नमस्कार. साहित्यकेसरी महाकाव्य करंडक स्पर्धा 2024 यात मी माझी स्वरचित कविता सादर करीत आहे. माझ्या कवितेचं शीर्षक आहे घरकुल. घरकुल जिव्हाळ्याचे, नित्य जपले पावित्र्य, सुसंवाद प्रत्येकाशी, मान राखून सर्वत्र. मान दिला अतिथीस, उंबरठा असे साक्ष, घरकुल ममतेचे, गृहलक्ष्मी सदा दक्ष. संस्कारांची मांदियाळी, हर्षभरित गोकुळ, दारी तुळस मंजिरी, कृष्णदेवा धाडू मूळ. देव्हाऱ्यात नंदादीप, रोज आरती भूपाळी, शुभम करोतीचा साज, मांगल्याची दीपवाळी. मर्यादांचे नियमन, सान थोरांचा आदर, सुख दुःख प्रवाहात केली सर्वांची कदर. कुटुंबात कुलाचार, घरकुली नियमित, समृद्धीचा साक्षात्कार, काय हवे आयुष्यात. पहाटेच्या समयास पक्ष्यांची मंजूळ गाणी, वासुदेव घरकुली, प्रभाराणीची कहाणी. घर कोपऱ्यात रांगोळीने घरकुल सजवते, दिवसभराचा आनंद आपणच मिळवते. जमे सखींची मैफिल, गतस्मृतींना उजाळा, घरकुली झुल्यावर बहरतो सौख्यमळा. हव्या कशाला सुखसोयी, पैशांचा फुका डौल अति, सुखी राहण्याचा मंत्र, गवसली मनाची श्रीमंती, गवसली मनाची श्रीमंती.